Welcome to BarvESTv Vlogs. तर आपला आज इव्हेंट आहे इगतपुरी घोटीला. तर आपण निघालेलो आहे. ते बघू शकता, ही आपली कार आहे. चार मित्र तिकडं ते बाउन्सर दिसत आहे तुम्हाला, ते वाईन शॉपला गेलेले आणि प्यायला नाही गेलेले ते, पण काहीतरी त्यांचं काम आहे त्याच्यामध्ये गेलेले. ते बघ शकता, आपली कार आहे आणि जे जे अपडेट्स असेल मी याला अटॅच करेल. So stay tune. तर मित्रांनो, जस्ट आम्ही आता इगतपुरीमध्ये थांबलेले आहे. तर तुम्ही बघू, आपण टोल नाक्याच्या इथं आहेत. मध्ये गाडी आली दोन मिनिटं आणि आम्ही थोडासा नाश्ता घेतलेला आम्हाला खायला. नाश्ता वगैरे पण के करायला पाहिजे. नाश्ता पण महत्त्वाचा आहे, पोटपाणी महत्त्वाचं आहे. तर आता नाश्ता करूया आणि पुढे गेल्यावर अजून व्हिडिओ अटॅच करूया. ठीक आहे. तर इतक्यात आपण पेट्रोल पंपाच्या वरती आलेलो आहे. गाडीमध्ये पहिले इंधन टाकून घेऊ, कारण की इंधन मेन आहे. रात्री एक वाजेल आपल्याला यायला. तर त्याच्यावर म्हटलं इंधन पहिलं महत्त्वाचं आहे. तर गाडीमध्ये पेट्रोल फुल टाकी करून घेऊ. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट रिसॉर्टला जाऊ. रिसॉर्टच्या इकडे बघू आपण काय वातावरण आहे.
तर काय नाही, पण या भागात जनावर पाहिली का तुम्ही? ते कुठल्या गावाला बघितले मी, कशी चालली दिसती. ते समोर नाही आलं नाही का, पण नकली तो जो व्हिडिओ मध्ये जो आवाज आहे ना,
विटांच्या फॅक्टरी आहे. तर मित्रांनो, आपण आता लोकेशनला पोहोचलेलो आहे. तुम्हाला आता लोकेशन दाखवेल मी. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता, छोटीशी स्पेस आहे इकडं आणि सगळं मोकळं मोकळं आहे, कारण की इगतपुरी घोटीच्या इथं आलेलो आपण. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता, इथून एंट्री आहे. ॲक्च्युली फार्म हाऊस आहे आणि फार्म हाऊसवरती पार्टी आहे. त्याच पार्टीसाठी आपण आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की आपण इथून एंट्री करतो आहे. सुनील भाऊचं समोशामध्येच बिझी आहे समोसा खाण्यामध्ये. डायटिंग चालू आहे त्यांची, तरी समोसे खाता येते. त्या साईडला तुम्ही बघू शकता मित्रांनो की तिकडं पार्टीचा पूर्ण सेटअप लावलेला आहे आणि आपले हे तीन बाउन्सर. ठीक आहे, बघूया आज काय धिंगाणा होतो इकडं. पब्लिक तर भरपूर येईल असं वाटतंय, कारण की आउटसाईड आहे. आउटसाईडला काय टेन्शन नसतं. सेटअप खूप चांगला दिसतोय डीजेचा आपल्याला.
कुठे बॉस मध्ये का?
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे सेटअप केलेलं आहे पार्टीसाठी. चांगला सेटअप आहे आणि डीजे पण एकदम चांगला दिसतोय. ही मॅटिंग आहे रेड कलरची. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सेटअप पण खूप छान केलेलं आहे इकडं.
Hello, hello, check, test, check, hey, hey, check, hello, check, hello, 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 check, hello, hello, check, test,
चला मित्रांनो, म्हणजे पुढं काय होतं ते मी अटॅच करेल शेवटून. तर मित्रांनो, आपण लोकेशनवरती आलो आहोत. तुम्ही बघू शकता लोकेशनच्या इथं खूप सुंदरसं डेकोरेशन केलेलं आहे आणि मधल्या साईडला त्यांनी पार्टीचं नियोजन केलेलं आहे.
hey,
बघू शकता छान केलेलं नियोजन. पार्टीसाठी खास त्यांनी इथे गादी वगैरे लावलेली आहे आणि हा समोरचा स्टेज आहे. तर रात्री तर खूप मजा येणार, कारण की वरती शार्पी लाईट पण लावलेलं आहे.
check, hello,
तर खूप चांगलं लोकेशन आहे, बघू शकता.
check,
आणि त्या साईडला जेवणाची अरेंजमेंट केलेली आहे.
hello,
तर इकडून सगळा रस्ता वगैरे केलेला आहे आणि एकदम जुन्या पद्धतीने यांनी ते दरवाजे पण बनवलेले तुम्ही बघू शकता. जे किल्ल्याचे दरवाजे राहतात सेम तसे दरवाजे केलेले यांनी, ते पण स्टील आहे, हे हे काही प्लॅस्टिक वगैरे नाही आहे, एकदम छान पद्धतीने बनवलेले आहे. ठीक आहे, तर चला आपण दुसरं लोकेशन पण पाहून घेऊया. चल सोन्या माय बरं.
check, hello.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या साईडला पण पार्टीचं चांगलं लोकेशन केलेलं आहे. इकडे पण सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे आणि त्या साईडला पण एक लोकेशन आहे, आपण तिकडे जाऊया आणि बघूया. मित्रांनो, तुम्ही मगरमच्छ बघू शकता, एकदम ओरिजिनल वाटतंय मगरमच्छ, पण ओरिजिनल नाही आहे, यांचा सॅम्पल सॅम्पल आहे हा. पहिल्यांदा मी पण पाहिलं तर मला वाटलं की खरंच मगरमच्छ थांबलेला आहे इथं, <laughs> पण तो मगर नाही आहे. इथून एंट्रन्स केलेली आहे त्यांनी दुसऱ्या इकडं, तर तिकडे पण आपण जाऊन बघूया काय आहे. आणि या फार्म हाऊसचं लोकेशन पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तुम्ही तिकडे चेक करून घ्या. आणि ह्यांचं लग्न आहे, रिसेप्शन आहे, संगीत, तुम्ही बघू शकता. या साईडला पण सिटिंग अरेंजमेंट आहे त्यांची. इथे तुम्ही बघू शकता की डिनरसाठी इथं अरेंजमेंट केलेली आहे आणि डिनरची अरेंजमेंट इतकी छान केलेली आहे की लाईटिंगच्या इथं डिनर केलेलं आहे. तर खूप छान आहे, लोकेशन पण आहे. फार्म हाऊस डोंगरावरती इगतपुरी घोटीमध्ये. या साईडला त्यांनी काय थोडे थोडेसे स्कल्पचर्स लावलेले आहे, झेब्राज आणि उडता घोडा, युनिकॉर्न म्हणतात त्याला. तर खूप छान आहे, इकडे तुम्ही बघू शकता.
अजून जे काही पुढे होईल मी सगळं अटॅच करेल व्हिडिओमध्ये. So stay tune. तर मित्रांनो, आता सगळं सेटअप झालेलं आहे इकडे, तुम्ही बघू शकता माझ्या मागं. आणि मी तुम्हाला आता दाखवणार आहे की इकडं किती फंक्शन कसं चालू आहे, लाइटिंग्स कसे केलेले आहे हॉलला. तर stay tune. So friends, now we are having dinner now and as you can see कि यहाँ पे लोकेशन है खाना खाने का, आप देख सकते हैं क्या क्या मेनू है. ओके ओके गाईज, आजचा इव्हेंट इथं संपलेला आहे. घरी निघालो आता मित्रांबरोबर. एक वाजला आहे, तसं तुम्हाला बोलवतो एक वाजता डॉट निघणार आहे आम्ही. तर हा vlog मी अपलोड करेल, तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, subscribe.